आणि एक मध्ये लढत चालले. भव्य दिव्य साई जाणाई देवीच्या उत्सवानिमित्ताने रामनवमीचे मैदान आणि या मैदानाचा सेमी एक पळतोय, एक मध्ये लढत चालू आहे. पड्याल तेजा लक्षा, आड्याल रबर मधी बन्नी, लढत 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 आणि लढत झाले. सेमी फायनल दोन सुटला आणि दोन मध्ये लढत चालले. सुंदर असं शिस्तबद्ध मैदान आणि या मैदानाचा सेमी दोन पळतोय. सहा गाड्या आणि सहा गाड्यांच्यात लढत. सुंदर गाड्या पळतात. आड्याल्या कडेला देवा, पड्याल बाले आणि कृष्णा, आड्याल सूर्य ड्रायव्हर, गणेश ड्रायव्हर, पड्याल संतो, लढत आणि लढत झाले.
लढत झाली. मागण्या येऊया.
अतिशय सेमी फायनल या मैदानाचा तीन सुटला आणि तीन मध्ये लढत चालले. सुंदर गाड्या पळतायत, पाच गाड्या आणि पाच गाड्यांच्या मध्ये लढत. आड्याल लारा पोहतोय, पड्याल शाहीर पोहतोय. दोन गाड्यांच्या मध्ये आटी तटीची लढत. आड्याल छोट्या, पड्याल अशोक डायर आणि लढत झाले.
गाड्या सुटल्या,
मागणं गाड्या आल्या, गाड्या लक्ष
गाड्या सुटल्या.
मागणं गाड्या आल्या, गाडी सहा मध्ये एकला गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानाचा सहा सुटला आणि सहा मध्ये लढत चालले. सुंदर गाड्या आणि सुंदर गाड्यांमध्ये आटी तटीची लढत. आड्याल मुंबई, पड्याल कनेरखेड, त्याच्या पड्याल सुंदर. तीन गाड्या आणि तीन गाड्यांचा रणसंग्राम. लढत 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 शेवटच्या क्षणाला लढत चाले.